नमस्कार, शर्मी किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता गौरी गणपती असल्यामुळे जरा सध्या फराळाचं जरा घाई गडबड आहे, त्याच्यामुळे मी शंकरपाळे सहसा येत नसते कुणाला, म्हणून मी कर करायला शिकवणार आहे आज तुम्हाला. त्याच्यासाठी काय लागणार आहे, मैदा, साखर, पाणी आणि तेल, गोड तेल. तुम्ही कोणतं घेऊ शकता, सोयाबीन, सूर्यफूल, कोणतं पण. हे तिन्ही अर्धा किलोला सव्वा वाटी सव्वा वाटी घ्यायचं आणि हे एकत्र करून उकळून घ्यायचं. आणि मग उकळल्यानंतर थंड झाल्यावर त्याच्यामध्ये अर्धा किलो मैदा तिंबायचा आणि एक अर्धा तास एक तास भिजल्यानंतर आणि ही एक वाटी तेल. आता हे आपण उकळून घेऊ. खळखळ चांगलं उकळू द्या ह्याला. आणि मग उकळल्यानंतर गार झाल्यावर मग मैदा तिंबा. हे अर्धा किलो मैदा तिंबा आणि मग तिंबल्यानंतर एक अर्धा तास एक तास भिजू द्या. खूपच फराळाचं करावं लागतंय लक्ष्मीला ना, सोळा भाज्या, चटण्या, कोशिंबीर, फराळाचे पाच सात फराळाचे, साखरभात खूपच करावं लागतंय. त्याच्यामुळे ही सगळी तयारी चालू आहे. शंकरपाळे झाले की करंज्या, करंज्या झाले की लाडू, हे सगळं आता करायचंय. बरं असतं ना सण असलं म्हणजे त्याच्यामुळे खायला पण भेटतं आपल्याला, एन्जॉय पण होतो. सगळं गोड गोड होतं ना सगळं लक्ष्मीला खाऊन. त्याच्यामुळे ही एकमेव पदार्थ आहे की तो गोड होत नाही. आपलं खारी बिस्किट खातो ना तसा होतो, खारी बिस्किटासारखे लागतात खुसखुशीत. काय करते म्हणते काय ते मैद्यामध्ये साखर, तूप, तेल टाकते, त्याला उकळू देत नाहीत किंवा मग तिंबून टाकतात. मग ती शंकरपाळे वातट होते नसतं, मग तुटत नाही दाताने खाऊ लागल्या. त्याच्यासाठी आपण उकळून घेतो आणि उकळून घेऊन मग याला थंड होऊ द्यायचं. आणि मग याच्यामध्ये मैदा जेवढा बस बसल तेवढा अर्धा किलो बसतो मैदा त्याच्यात. आणि हे आता पाणी आपण उकळून घेतले छानपैकी मस्त. साखर पण विरघळलेली आहे, मोहन घालायची गरज नाही कारण ह्याच्यात मध्ये तेल आहे. त्याच्यामुळे आता आपण ह्याला थोडंसं अर्धा तास थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर मग मैदा घालून तिंबला की मग तिंबून एक पंधरा अर्धा तास तर भिजू द्या, म्हणजे छान शंकरपाळे होते खुसखुशीत. मग भिजल्यानंतर आपण अशा आता आपण अर्धा तास भिजू दिलाय काही कसं झालं छान. जास्त पातळ नको बरं का, कारण पातळ झालं तर मग ते शे होते.
असं छान एक जीव करून घ्या. तेल टाकल्यामुळे नरम चटक होत आहे पीठ. आणि मग ह्याचे तीन भाग करा आणि तीन भाग करून छान पातळ लाट्या लाटून घ्यायच्या आणि ह्याच्यावर थोडा मैदा पसरवायचा. ह्याच्यावर पुन्हा एक अशीच टाकायची, ह्याच्यावर थोडासा मैदा चुकटीभर आणि ह्याच्यावर पण हे टाकायचे. झाले, एकावर एक तीन झाले. त्याच्यामुळे आपलं खुसखुशीतपणा सुटून पोळ्या म्हणून आपण लाटून घेऊ पुन्हा एकदा त्याच्यावर थोडंसं हलक्या हाताने.
का करायची तीन पदर?
तीन पदरे याच्यासाठी करायची की ते खुसखुशीत व्हावं. आणि आणि जर तुम्ही ते असं मोडून बघितले ना शंकरपाळे, त्याच्यामध्ये असे पापुदरे पापुदरे येतात खारीसारखे, म्हणून आपण तीन पदरे करायचे. हा, आता आपण याला कातरू. आता आपण एक कातरू. मी तेल गरम गरम करायला ठेवलंय. तुम्ही कशाने कातरा, मी फिरकीनं कातरते करंज्याच्या, तुम्ही कशाने पण कातरू शकता. छान हे डिझाईन दिसते ना शंकरपाळ्याच्या असं, म्हणून मी ह्यानंच कातरते.
चला, झालं आपलं तेल गरम. आता मी शंकरपाळे टाकते. बघा किती मला कामाचे हे माहिती आहे का, आमच्या घरात सवय, माझी नात पण मला शंकरपाळे करू लागायली, नात पण माझी शंकरपाळे करू लागायली. मला इतका लोड आला माझ्यावर कामाचा. थोडस तळून घेतलं की मग तेल गरम झाल्यानंतर थोडीशी आच धीमी करा. आहा, बघा. हम्म.
नाही बनणार.
बाथरूमला जायचं. हम्म, चला, लाल असा गुलदा गुलदा सोनेरी कलर आला ना तोपर्यंत आपण ह्याला तळून घेऊ. छान दिसायला आता.
मोठं नको करू शैतान.
बघा किती छान कलर आलाय, सुंदर पण झाले. साखर पण कमी आहे, गोड आहे, त्याच्यामुळे खुसखुसपणा जाणवतो. आणि मी एक विसरली सांगायला, तुम्ही मैदा टिंबताना त्याच्यामध्ये चिपटीभर मीठ टाका.
दूध कापायचं.
झाले काय आपले शंकरपाळे तयार. काढून घेऊ आपण आता हे एका काचेच्या.
थांब थांब, मी काप. असं कापायचं कसं? मला दे ना. असं कापायचं काय? कापू दे.
हे बघा, हे आपले शंकरपाळे तयार झालेत आपले. हे बघा असं, हो का, हो का, हे असं ह्याच्यासारखं पाकळ्या पाकळ्या निघायला लागल्यात आपल्या खारीसारखं.
नाही चालू.
आणि आवडलंच तर तुम्ही हं, माझी रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.